विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
आर्थिक फसवणूक प्रकरणी दिग्रसच्या दुधे बंधूंना 6 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी. ग्रो कॅपिटल कंपनीमार्फत कोट्यावधी रुपयांच्या आर्थिक फसवणूक प्रकरणात अटक करण्यात आलेल्या केंद्रप्रमुख गिरीश किसन दुधे आणि त्यांचा भाऊ शिक्षक विनोदकुमार किसन दुधे यांना दारव्हा सत्र न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दोघांची रवानगी 6 फेब्रुवारी 2026 पर्यंत यवतमाळ कारागृहात करण्यात आली आहे. त्यांना चौथ्यांदा कोठडीत पाठविण्यात आले आहे. या प्रकरणात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सामान्य नागरिकांकडून जादा परताव्याचे आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक गोळा करून फसवणूक केल्याचा आरोप आहे. या प्रकरणातील आर्थिक व्यवहारांचा तपास MPID कायद्यानुसार सुरू असून तपासाची जबाबदारी पोलीस अधीक्षकांनी पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्याकडे सोपवली आहे. दरम्यान, या प्रकरणात एकूण 7 आरोपी असून त्यातील 4 आरोपी अद्याप फरार आहेत, तर एकावर अजून गुन्हे दाखल झालेले नाहीत. या फरार आरोपींच्या शोधासाठी पोलीस पथके विविध ठिकाणी पाठविण्यात आली असून बँक व्यवहार, मालमत्ता खरेदी विक्री आणि मनी ट्रेलचा सखोल तपास सुरू आहे. या घोटाळ्यात सुमारे 37 गुंतवणूकदार व त्यांच्या कुटुंबियांची आयुष्यभराची बचत अडकलेली असून गुंतवणूकदारांकडून आरोपींवर कठोर कारवाई व संपूर्ण रक्कम परत मिळविण्याची मागणी होत आहे. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता आर्थिक गुन्हे शाखेमार्फत सखोल तपास व मालमत्ता जप्तीची कार्यवाही होण्याची शक्यता आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.